नमस्कार मंडळी, मी आज सकाळी फेरफटका मारत असंच शेतातनं फिरत फिरत असं पुढं पुढं चाललो होतो आणि सकाळचं वातावरण अतिशय शांत होतं. धुकं बऱ्यापैकी पडलेलं होतं आणि सूर्याची किरणे नुकतेच जमिनीवर पसरत चालली होती. वारा एकदम शांत होता. झाडाची पानं थोडीफारच अशी हलत होती आणि या ठिकाणी काय मोरांचा ओरडण्याचा आवाज येत होता. वाटेत जातानाच मला एक झोपडी दिसून आली मस्त अशी, आणि ती झोपडी अगदी बघण्यासारखी होती, म्हणून मी या झोपडीचा आता व्हिडिओ करत आहे. गावाकडची सकाळ म्हणजे अतिशय सुंदर सकाळ असते. या सकाळच्या वातावरणात लोक आपली भरपूर कामं करून घेत असतात. प्रामुख्याने शेतकरी वर्ग सकाळी दुधाची म्हशींची धार काढणे, डेअरीत जाऊन दूध घालणे, जनावरांना वैरण घालणे किंवा वैरण आणणे अशी विविध प्रकारची कामं करत असतात. तर मंडळी, मी आता या शेताजवळ आलो आहे आणि इथं आंब्याची पण भरपूर झाडे मला दिसत आहेत आणि या ठिकाणी आता हे शाळूचं पीक दिसतंय. आणि मी आता थोडं डाव्या बाजूला हा कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला एक झोपडी दाखवतो. म्हणजे माचा म्हणतात त्याला आमच्याकडे काही वेळेला, किंवा मचानसुद्धा म्हणतात. तर अतिशय सुंदर प्रकारे या शेतकऱ्यांना हे मचान आपल्या शेताच्या मध्यभागी उभा केलं आहे. ते आता मी तुम्हाला जवळून दाखवतो. आणि त्या मध्ये बसून शेतकरी शेताची शेत राखण करतोय, मध्यभागी असं बसून सभोवार फिरून त्याच्यावरने टेहाळणी करत असतो. आता शेतात जे पीक आहे त्याची राखण करायची म्हणजे असं दिवसभर या ठिकाणी शेतकऱ्यांना बसावं लागतंय. त्यामुळं खास अशी त्यांनी मस्तपैकी एकदम भारी असं खोपी म्हणायला हरकत नाही अशी उभा केलेली आहे. तर मी आता जवळून दाखवण्याचा प्रयत्न आहे. आता शेतकरी या ठिकाणी भेटतात का बघूया आपल्याला. आता या रानातले शेतकरी आहेत ते आता मला त्यांचा थोडा आवाज येऊ लागलेला आहे. आता आपण त्यांना जाऊन भेटूया, ते नेमके काय करत आहेत, कशा पद्धतीने पिकाची राखण करत आहेत. या ठिकाणी शाळवाचं क्षेत्र त्यांचं भरपूर आहे. आता मध्यंतरीच असे दिसत आहेत ते, आपण त्यांना जाऊन भेटूया कशा पद्धतीने ते शेताची राखण करत आहेत. ही बघा जवळून झोपडी दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. त्यांनी झोपडी उभा राहिल्या, उभा केली. एक नंबर झोपडी त्यांनी उभा केली आहे. जसं घर असते आपलं घर, गावातलं घर, तसंच त्यांनी या ठिकाणी मचान किंवा झोपडी उभा केली आहे. काही वेळा आपण त्याला खोपं सुद्धा म्हणतोय, खोपी. तर तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो मंडळी. एकदम भारी रंगीबेरंगी असं चित्र.
हे पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा आवडेल. अगदी फळ्या वगैरे मारून खाली त्याला खांब लावलेत आणि त्यावेळी फळ्या टाकून असं मस्तपैकी भारी हे मचान किंवा खोपी किंवा माचा उभा केलेला आहे. नाही, तुम्हीच पाहिजे. आता या ठिकाणी बघा, हे आता वरण्याचे वेल आहेत आणि त्याला वरणा लागलेला आहे. काय काय वरणा जो आहे तो तोडून नेलेला आहे शेतकऱ्यांनी आपल्या घरात. आणि वरण्याची आमटी किंवा या पावटा म्हणतात काय वेळेला, याची आमटी एक नंबर भारी लागते या चवीला आणि याला मागणीसुद्धा भरपूर असते या दिवसात. साधारणपणे 200 रुपये किलोने हा वरणा जातोय. गावाकडची मंडळी या दिवसात वरण्याची आमटीच जास्त करून आपल्या जेवणात खातात. त्याचे सुक्केसुद्धा बनवतात. सुक्कं म्हणा किंवा आमटी म्हणा, त्याला टेस्ट एकदम भारी येते. आणि या आमटीमध्ये जास्त काही घालावं लागत नाही. नुसतं शेंगदाण्याचं कूट किंवा पिठाचं पातळ असं द्रावण करून सोडलं तरीसुद्धा चालतंय त्यात. आणि त्याची जी आमटी बनते ती एकदम खास असते चवीला. तर या शेताचे मालक आता मला सापडलेले आहेत, माझ्या समोरच आहेत. सकाळी किती वाजता आलाय तुम्ही?
सकाळी 6ला येतोय.
रोज 6ला येताय?
6ला येतोय.
हां.
आणि रात्रीच व्यवस्थित असतोय आम्ही. आणि
रात्री तिथं वस्तीला असताय?
असतोय की ते तर ते फळ्या मारल्यात त्यासाठी दुईकडे मारल्यात, इथं दोघं तिथं दोघं.
काय सांगताय? म्हणजे माचा उभा केलाय ते तुम्ही ना?
आमचाच की.
हां हां. मग ते कधी मारलंय तरी, ते कधी उभा केलाय काय?
ते पोचवायला तरी महिना झाला की.
महिना झाला. मग महिना झाला तुम्ही तर राखण करायला येत आहे.
15 दिवस झालं राखण करतोय. त्याच्या आधी माच्या मारून ठेवला होता, पोसावल्यावर आलं यायला लागलो.
हां, म्हणजे जसं हे पीक बाहेर पडायला लागले तसं तुम्ही इथं राखण करायला लागला.
होय होय. कारण आता या शेंगा शेंगा तोडून नेल्या आता.
हां, म्हणजे वरण्याच्या शेंगा.
नाही, शेंगोळ तोडून नेले. आता आणि कुठं चुकलेलं तोडायचं.
राहिलेलं म्हणजे वाळत आलेलं.
वाळत आलेलं तोडायचं.
बरं, हे आता तुम्ही सभोवताली असं कंपाऊंड घेतलंय तुमच्या शेताला,
होय.
कशामुळं का?
डुकरं आत येत नाही तो.
डुकरं त्यामुळे थांबतात डुकरं?
थांबतेत की. आणि ते आमचं हे आहे की ते आणि ते वराडत्याला तो हे आहे, ते लावून खटका मारला की ते आणि वराडते.
हां, ते वराडते म्हणजे काय असं तुम्ही माईक सिस्टीम काय असं आणलंय काय?
हा, ते वर दाखवू काय तुम्हाला?
हां, दाखवा की मला.
मग तिथं चालला की.
चालतंय की, सगळं बघायचं आहे आता आपल्याला. मी तुमच्या खास शेताला भेट द्यायला चालू आहे, मला इथं दिसलं येताना. बरं, आणि कोण कोण येतं इथं राखण करायला?
काय इथं ती पलीकडली
नाही, तुमच्या शेतात तुमच्याबरोबर समजा तुम्ही नसला.
नाही नाही नाही, आमचा नातू एक आणि मी एक, आणि तिकडं बी रान आहे तिथं नाणे थोरला नातू आणि सायलीच पवार,
हां हां, कोण?
पवार सायली आरती पवाराचा पोरगा.
बर बर.
मग त्यांचं बी तिथं बापशा पाटलाचं केलेलं आहे का नाही ते का नाही ते बी तिथं असतं.
हम्म. असे दोघं तिकडे तुम्ही रानाकडे येताय.
रमेश पाटील एक असते ते आमच्या तिकडे. तिकडे फळ्या आम्ही 11 फूट लांबीच्या फळ्या आहेत हा.
ही 11 फूट लांबीची आहे.
त्या नव्हत्या
बर.
काय काय मापलेलं नाही का, पण ह्या बी लांबीच्या आहेत, पण त्या 11 फूट लांबीचे कापूनच आणून फळ्या मारल्या तर चौघजण झोपावी.
हम्म हम्म.
मग साईड पट्टी
आता हे भरपूर मोठी साईज दिसते मला याची. हे किती लांबीच्या फळ्या असतील तरी?
फळ्या 10 फुटाच्या तरी असतील.
10 फुटाच्या काय? तिघं चौघं तरी आरामशीर झोपू शकतात किंवा बसू शकतात.
झोपत्या झोपत्या चौघं चौघं झोपत्या सगळीकडेच तिथं.
चौघं. मला हे लांबनच बघितल्यानंतर मला हे भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं, आवडलं मला हे.
नाही नाही.
म्हणून म्हटलं जरा ह्या शेताला भेट देऊया, तुम्हाला पण भेट देऊया. बाबा शेताची राखण कशा पद्धतीने करत आहे तुम्ही ते जरा बघूया. अशी शिडी लावल्या काय वर जाण्यासाठी? हां, चला की वर जरा, वर जाऊन बघूया जरा, मला वर जाऊन दाखवूया.
हा या की वरती या वर.
आणि खाली काम लावलेत काय असं चार? तर मंडळी मी पण आता या शिडीवरनं वर जातो आणि त्यांनी हा माचा जो आहे तो कशा पद्धतीनं उभा केलाय ते आता मी तुम्हाला दाखवतो. एकदम भारी केलाय. हे बघा, माच्याच्या वरती आजोबा उभा राहिलेत आणि त्यांनी आता हातात माईक घेतलाय आणि हा माईक त्यांनी चालू केलाय बघा. त्यातनं आवाज येतोय, कुत्रं भुंकतेल्याचा आता आवाज येतोय आणि मोठमोठ्यानं असं ओरडत्याला आवाज येतोय. बहुतेक कॅशेट बनवले आहे बघा आता मंडळी, त्यातनं मोठा आवाज पण येऊ लागलाय आणि या आवाजानं पिकं असे पिकावर बसलेले पक्षी जातात ना उडून.
होय होय.
आणि याला आवाज सुद्धा एकदम जोरात आहे. असं हो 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 करीत ते जोर जोरात ओरडल्यावर इथलं पक्षी सगळं. आता हे बघा, गोळी मारल्यागत आवाज येतो याचा. असे वेगवेगळे आवाज येतात यातून.
बरं, याला चार्जिंग वगैरे काय करावं लागते का?
चार्जिंग करायला लागते तर आत्ता न्यायचं.
मग कधी करताय काय? बरं, दिवसाचं तुम्ही सकाळचं नेताय.
आत्ता नेलं की ते रानातले ते लाईट आहे रानात आमची, रानाच्या घरात चार्जिंग करायचं आणि आणायचं.
हां, मग रानात घर आहे काय वरती कुठं?
आहे की तिथं देवळा भैरवाई देवळावर लगट आहे ते घर आमचंच आहे वरल्या घर.
हां हां, तिथं लाईटची वगैरे सोय आहे.
हां हां, आहे, सगळी सोय आहे.
बरं, तिथं जाऊन तुम्ही चार्जिंग वगैरे करताय. परत संध्याकाळचं किंवा सकाळचं असं आणताय परत आणि?
आणायचं संध्याकाळीच आणायचं, 7ला आणायचं आणि लावायचं.
हां हां, आणायचं. बरं बरं बरं,
जेवून पुन्हा 9, 9:30ला खाली यायचं.
खाली यायचं काय? मी तुम्हाला मंडळी परत एकदा हे जवळून दाखवतो. ही जी सिस्टीम कशी आहे मला जरा दाखवा बघा, लावून दाखवा. होय, ते चालू काय? होय, ते चालूचं बटन.
मला हे बंद केलं आता,
हां, आणि वेगवेगळे जरा आवाज दाखवा बघ याचा.
ते डिलीट झालं का काय माझ्या खटक्यानं कळा ना.
नाही चालू आहे.
ते ना माझा आवाज त्यातला गेला.
तुमचा आवाज गेला काय त्यात? हां हां, आणि कुठलं कुठला आवाज निघतात परत एकदा दाखवा बघूया. हां, आत्ता आवाज आला बघा, जोरात आहे, भारी आहे एकदम. हा, वेगवेगळा आवाज निघतात. हे मांजराचा. हा,
पोराचा
बारीक केलं हे. कुठनं आणलं हे?
बांबुळे
हे बाजारात विकायला मिळते का असं मशीन आहे?
मिळतं मिळतं
हां हां, आणि ते कुत्रं बुकत्याला असतं ते सगळंच आहे?
ते ते सगळं काय आपल्याला पाहिजे तसं घ्यायचं.
हां हां हां, असं हे पक्षी ओरडत्याला. आता पुढं दाखवा गेलो. हे बघा कसं ओरडतंय, आऊ असं ओरडतंय. हे बघा, म्हैस रेडकू ओरडल्यागत असा आवाज येतोय. बरं, यानं फरक पडतोय का?
आसपास जाणार येते.
जनावर येतोय येत नाही? आयले बा, आयडिया भारी केली आहे की मी. तुम्हाला कसं समजलं हे बाबा असं असं?
बांबुड्यात गेल्यावर समजलं हो आवाज तिथं.
हां हां, मिळतंय असं.
ते म्हणजे विकणाऱ्या मालकांना काढून द्यावं लागलं नाही.
होय काय?
हां,
हां हां, मग कितीला बसते साधारणपणे हे?
हे काय महाग नाही आहे, मला वाटतं 1500 रुपयाला साधारणपणे बसते.
1500 रुपयाला साधारणपणे बसतंय. बरं, हे किती वेळ चालतंय काय हे?
जसं काय घेत रात्री रात उजेडच चालतं. आता हे रात्री लावलेलं आहे इथं
होय काय? बर.
रातभर चालतंय.
जरा मी जरा पुढून धावतो तुम्हाला मंडळी. असा हा स्पीकर आहे, त्याचा बघा आवाज कसा येतोय एकदम जोरात.
कुत्रं भुंकलेलाच आवाज. असं कुत्रं वगैरे भुंकत राहिलं की गवरेडं वगैरे किंवा वन्य प्राणी असतात ते या ठिकाणी येत नाहीत असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एकदम भारी सिस्टीम वाटली मला हे. बरं, आता मला तुमची झोपडी दाखवा बघूया. तर मंडळी, आता हे आमच्या गावातले शेतकरी आहेत, त्यांनी जी झोपडी जी तयार केली आहे शेतात पिकांची राखण करण्यासाठी ते आता मला दाखवत आहेत. एकदम खतरनाक अशी झोपडी केली आहे. ही समोरची बाजू अशी उघडायची.
दिसते का आता?
आज चला बघूया जरा. थोडं वाकून जायला लागतंय मित्रांनो. आणि असं या ठिकाणी बसायचं. तिन्ही बाजूला असे पडदे बसवलेले आहेत. हे असं बारदान लावलेलं आहे किंवा ताडपदरी असतात त्याच्यातलेच थोडं थोडं भाग आणून या ठिकाणी साड्या वगैरे लावून असं हे झाकून घेतलंय.
निवांत असं झोपायचो.
हा, आता या ठिकाणी त्यांचं काही साहित्य पण आहे, पाण्याची बाटली पण आहे, पिशवी आहे.
बाटल्या ना पाहिजे.
आणि जेवण वगैरे इथंच करताय का?
नाही नाही, जेवण म्हणते, जेवण देऊन जाते डबा.
हा, म्हणजे घरातले इकडं जेवण घेऊन येतात.
हां, देऊन जाते, देऊन जाते.
दिवसभर असं या ठिकाणी बसताय तुम्ही?
नाही, सगळे शेंगुळ शेंगा ते एकांना तोडतोय.
हा, म्हणजे काहीतरी काम पण करत राहताय इथं.
काम नाही करून चालतंय इथं.
हा
मग शेतीत तसं काय, कारण काय साधारणपणे एक पोतभर वरणं झालं तर वरणं आता ठार नसलं तर 200-250 मापटाय.
हा, आता मला ते समजलं बाजारात आता सध्या वरणा महाग आहे, 200-250 रुपये किलो जातोय.
मग ते नाही, 200 किलो आम्ही विकले की 60 किलो, 60 किलो विकल्या आणि 4 पोती शिंगोळं तोडून नेले.
हा, 60 किलो विकल्या? अरे बापरे.
आणि आता टॉनिक मारणार पुन्हा आणि बाहेर येतोय.
म्हणजे हां,
आता
मी टॉनिक कशाबद्दल मारणार बरं?
फुलं येतात का नाही टॉनिकनं?
आणि फुलाचं भर येणार म्हणजे आणि परत लागणार ते, म्हणजे त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी अशी आयडिया.
येते येते, लागते. ते उत्पादन आपल्याला शेंगोळ नाही जरी आलं तरी विक्रीला गावतात का नाही, घर चालतंय आणि विक्रीला 200 किलो जात्यात आहेत,
हां हां, घरातलं पण चालतंय. हां, 200 किलो आहेतच आता बाजारात.
जात्या जात्यात.
हां हां
शेती निवांत चालते, पण करणारा पाहिजे. नाही घरात घरात बसणाऱ्याचं शेती नव
हां, शेती निवांत चालत्या, घरात बसणाऱ्या शेती नव.
नव नव.
म्हणजे तुम्हाला एकतर म्हणायचं आहे की शेती परवडत्या,
शेती परवडते करणाऱ्याला, नाही शेती अंगावर येते न करणाऱ्याला
न करणाऱ्याला अंगाव येत्या.
अंगावर येतेच की.
ते कसं काय?
ती कसं काय रोजगारी गंड करून घेणार, ती तसंच येणार हो. ती 12ला येणार, ती हाजरी 300 रुपये घेणार, ती कसं काय तुमचा खर्चच निघणार नाही.
हां. हां. खर्च निघणार नाही. बरोबर बरोबर.
उजाडल्यापासून मावळच तो शेतकरी, त्याची 4 माणसं आहेत, त्याला तोटाच नाही तर.
हां. चार माणसं असणाऱ्याला तोटा नाही.
तोटा नाही, नोकरीसुद्धा काम नाही तर काय काम आहे?
होय, काय सांगताय?
आता तुम्ही सांगा, साधारणपणे लई धरू नका, पोतवर वरण झालं तर त्याचं रुपये किती झालं?
हां. हां.
एक पायली 1000 रुपये धरा, मग किती झालं?
अगं या या या. होय की.
20 पायलीचं किती झालं पैसे? 20,000 रुपये झालं.
20,000 रुपये झाले.
थोड्यात कमीत कमी असं काय करताय?
हां. एक कमीत कमी रक्कम झाली 20,000 होते.
हा रक्कम मग मग तेवढी रक्कम झाली पावसाळ्यात निवांत,
हां. विकत आणायचं काम नाही, घरात खाल्लं तरी चालतंय.
काय नाही घरात त्याला. तसं काय तुरी बिरी होती की तुरी एक 8 पायली होती, असं सगळं होतंच.
हां, बाकीचं पण त्याच्याबरोबर तुम्ही पीक घेताय.
हाय हाय हाय, सगळी पिकं आहेतच की.
हां, बरोबर बरोबर.
हे आता सोया काढलाय, शाळू पेरलाय,
सोयाबीन काढूनही हे घेतला शाळू.
शाळू पेरलाय होय,
आता तो पण आला आता बऱ्यापैकी.
येणार की.
बरं, अजूनही किती दिवस राखण करावी लागणार काय किंवा महिने?
आता अजून पूर्ण एक महिना काढायला लागणार याला.
अजून पूर्ण एक महिना लागणार.
एक महिन्यात काढा येते आणि एक महिन्यात परत शेंगा येते.
हां हां.
शाळू निघाला तर शेंगा आणि थांबते त्याची.
हम्म. मग दिवस असं झोपडीत बसायला कसं वाटतंय तुम्हाला शेतकरी?
नाही, निवांत निवांत निवांत.
निवांत, मन समाधान होतंय, एकदम शांत, कुठली रखरख नाही, काय नाही.
हा हा. गावात गावात आम्हाला घरात बसूनच देत नाही घर म्हणा की.
असं आहे काय?
नाही, करमतच नाही शेतीशिवाय.
हां, इथं तुम्हाला करमतंय आणि तुमचा दिवस पण जातोय.
होय, निवांत निवांत. ठीक आहे.
गावापेक्षा इथं तुमचा दिवस.
त्याची काय भानगड आहे, त्या तिथं पुढे एक शाळू आहे, तिथे एक 5-7 पोती होत्यात.
हां. बर. हां
इथं काय, इथं बारीक कणीस आहे त्या कारणाने इथं एक 4च पोती होते, पण तिकडं पलीकडे 5-7 पोती होते.
हां. तिथं मोठं क्षेत्र आहे का तुमचं?
क्षेत्र मोठं आहे.
हां
क्षेत्र मोठं असून क्षेत्र मोठं म्हणण्यापैकी काय आहे, एवढंच आहे क्षेत्र.
हां.
मला वाटतं 30 गुंठ आहे ते बी, पण त्याला रानाच्या परतीनं मग आम्ही काय करतो, गारीगत 5-7 टोल्या निघल्या त्यातच घालायचं, ह्यातच घालायचं.
हम्म. हां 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 हां.
आणि तिकडे नेवापूरच्या शिवारला रान घेतलेलं आहे, त्यात 55 पोतं भात होतं आहे.
हम्म. होय. हां हां.
म्हणजे काय मूळची जमीन आमची 7च गुंठ, पर आता 4.5 एकर आहे.
हम्म. आहे काय? म्हणजे आता घेतलीच तुम्ही, खरेदी केली?
हो, घेतली घेतली घेतली, हिरी काढल्या, बोरा मारल्या, सगळं झालं.
हां, म्हणजे तुम्ही कष्ट करता ह्या शेतातनंच मिळवून मिळवून तुम्ही.
शेत ह्यातलं ह्यातलंच.
हां.
आधी काय
आणि जनावर वगैरे असतील तुमचे?
जनावर आहेत, बैल सगळं आहे आमचं.
हां, मग त्याच्या जीवावर तुम्ही आता हे शेत वगैरे घेतले.
जनावरं 7 आहेत, जनावरं 7 आहेत आता, बैल आहे 2, सगळं आहे.
हां. हम्म.
मग काय चाललंय ते निवांत चाललंय बा.
म्हणजे एकदम मस्त चाललंय तुमचं कुटुंब, तुमचं झोकात चाललंय.
तर काय, तुम्ही आता कोट्यवधी झाला काय, शेवटी पत्र्याखाली जाणार ना हो.
हां हां बर. <laughs> खरं आहे तुमचं.
का ते पैसे कुठं येणार सगळं?
नाही की.
निवांत राहिलं 100 वर्षाचं 80 वर्ष निवांत, आता 82 वर्ष मला चालू आहे.
हां. अरे बापरे, आता 82 वर्ष चालाय तरी सुद्धा काम करताय तुम्ही.
हां, निवांत निवांत. आता मग बाकीचं पाहिजेच काय, उद्याचा भरवसा आहे का आता?
होय की. नाही की.
मग त्याच्यापेक्षा कशाला उगाच धडपडायचं?
हम्म.
स्वार्थ लई नसावा, लई स्वार्थ वाईट.
स्वार्थ लय नसावा. बरोबर बरोबर.
कोट्यवधी रुपये त्याला रातभर झोप नाही, गोळी खाल्ल्याशिवाय झोपच लागत नाही तर.
नाही काय? हां हां.
आणि निवांत आहे त्याला झोप इथं पडू दे, त्याला काही सुद्धा होत नाही,
इथं या झोपडीत पडला तरी काही सुद्धा होत नाही, कशाचं भ्या नाही, काय नाही.
काहीच नाही.
मग तुम्हाला आता रात्रीचं प्राणी वगैरे त्यात याचं भीती वाटत नाही का बरं?
ते भीती नाही वाटत, जात्यात ती कशी आहे अहो, आपण त्यांच्या मार्गाने ती जात्यात,
असं आहे काय?
आपण त्यांची कळ काढली तरी येतात.
हां हां.
सर्प जे असतो तो आपल्याला भेटतो
बर. हां, सपाची वगैरे भीती वाटत नाही तुम्हाला?
नाही, ती आपल्याला भेटतो आणि आपण त्याला भेटतो.
हां हां हां.
आपण तिची कळ काढायला जावाच का, ती जातो नका जाऊ दे निवांत, त्यालाच काय कसं करायला नाही.
जाऊन दे त्याला, जाऊ द्यायचं.
मग कोला येईल, वाघ येईल. परवा मला तिथं दोन त्या दळ्यात सांगतो नका, ती दयानंद बुचडे पोरग्याला सांगितलं तर मग हिडिओ माझ्याकडे करायला काय नाही हो.
हम्म हम्म हम्म.
मग दोन वाघ बसलं तर मग त्या हां मीच बघितलं की सायल्या पवारला म्हटलं मोबाईलला तुझे हे कर, मग ते पूर्व होती हो, तोंडीला काही पूर्व पाहिजे.
हो, तुम्ही बघितलं सा अरे बापरे. हां हां हां. होय की.
मग म्हटलं तसं नको, तर ते म्हटलं मला भ्यावडतं, मी काय हे साहिल पवार म्हणला मग मी काही मोबाईलला घेणार नाही, मला भीती वाटते, मी पुढे येणार नाही.
हां हां.
अरे म्हटलं निवांत बसले ते काय असतंय, एखादा काय म्हणतो हे मुद्दाम मुद्दाम सांगायचे आम्हाला काय गरज आहे काय, आता तुम्ही आमच्या रानात राखा येणार आहे, आमचा आम्ही झालं पाहिजे ना.
हम्म. हां. बरोबर की. होय की. हां.
असं आहे, आहे ते निवांत आहे भाऊ.
हम्म हम्म.
नाहीतर काय प्रत्येकजण स्वार्थाला स्वार्थाला नाडलेला आहेच, कुणाला नको आहे.
हां, बरोबर, अगदी बरोबर.
आणि मनुष्याला काय आहे, किती रुपये मिळालं तरी आणि पाहिजेच.
हां. आणि पाहिजे जेवढं मिळवेल तेवढं कमीच.
बघा तुम्ही काय शेवट ते पत्र्याखाली जायचं तर स्वार्थ आहेच
हां. पत्र्याखाली जाय तोपर्यंत स्वार्थ आहे, मरस तोपर्यंत स्वार्थ आहे.
आहेच हाय हाय.
स्वार्थ चुकलेला नाही.
मग ते माझं म्हणणं काय आहे, स्वार्थ करायला काय स्वार्थ करावाच, पण तेवढाच असावा.
हां हां. तेवढाच असा मापात.
नाही
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मला पटलं अगदी.
हां, स्वार्थ काय त्याचा,
काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत. हा
काय त्याचा स्वार्थ तुम्ही सांगा की.
हां.
नोटा मापायला नोटच घालून पेटीला पेटायचो काय, पण भिकाऱ्याला भीक सुद्धा वाटणार नाही.
हा.
काय ते जन्माला आला काय आता नाही.
वाढणार नाही, बरोबर. अशी परिस्थिती आहे असं समाजात.
तुम्ही चौकशी करा की बाईच, आपल्या गावात चौकशी करा, किती श्रीमंत माणसं आहेत, पण गेटला वडलं की आत कोण जाणे का मार्ग नाही.
हा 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 हा, बात नाही, अंदर जाने की बात नाही.
नाही नाही नाही.
हा.
हां,
हाय हाय.
तसं काय. आणि पैसे काय बोलूच नका एका एकाकडे, पण त्याला गोळी खाल्ल्याशिवाय जाप नाही,
ढीग. <laughs> गोळी काढायची वाट त्याला झोप नाही.
जाप नाही.
<laughs>
तुम्ही एक 10 लाख रुपये घेऊन
हा.
कुठेही फिरा, ते सारखं चापचीतच बसणार आणि काही रुपयाच नसून ते जवळ कशाला हो.
<laughs> हा, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हा हां,
म्हणजे मला आता पटलं तुमचं म्हणणं. पैसे असले की त्याला सांभाळावं लागते असं.
सांभाळावं लागतं ते डोक्यातच येते.
हा हा, डोक्यातच येते. आईला आहेत का हा नाही, आहेत का नाही, का पडलं का चोरीला गेलं का आणि काय झालं, सारखं लक्ष तिकडंच.
हां हां हां. <laughs> त्यावच
हा
अंबाबाईच्या देवळात कोल्हापूरला गेलो आणि त्या स्वस्ताईला कापशीचे पल घेतलेलं होतं.
हा हा हा.
त्या अंबाबाईला गेलोय, तुमच्या लक्षात घ्या, अंबाबाईला गेलोय, पण लक्ष माझं कुठं होतं?
हं, बरोबर. हा, चपलाकडं.
आता अंबाबाईवर हायवे कोण नेते का, कोण नेते का म्हटलं, पुन्हा याला आणायचं नाही देवाला, चपलाला घालूनच जायचं नाही तर.
हा <laughs> हा हा हा. बरोबर बरोबर.
हा, त्याच्यावर लक्ष कशाला हो.
हा हा.
आता काही 100-200ला मिळतात त्याचं काही नाही, पण पूर्वी सांगतोय मी.
हम्म. पूर्वीचं पूर्वीचं.
पण आता त्याच्यापाशी घालूनच जायचं नाही, देवाला जाताना जायचं, चप्पलच न्यायचं नाही.
हम्म. म्हणजे एक तर ध्यान आपलं देवाकडं आलंय तर देवाचंच ध्यान करत राहायचं.
ते ते खरंच तुम्ही सांगा की, म्हणजे जगाचं काय सांगण्याचे कारण नाही, आमचं सांगतोय.
होय की होय होय. कारण नाही. हा.
हां, तू कसं का तुम्ही कसं वागायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं,
बरोबर बरोबर. आपण कसं वागायचं ते आपण ठरवायचं.
आपण ठरवायचं.
म्हणजे घेण्यासारखं भरपूर आहे.
घेतलं तर आहे हो, मानला तर परमेश्वर.
हा. मांडला तर देव, नाहीतर
होय, तिचा काही विचारच करू नका मग.
मांडला तर देव, नाहीतर दगड, नाहीतर विचार करायचा नाही.
दगडच होणार.
हा, दगडच.
मानला तर ते पर्सन होतोच होतो.
प्रसन्न होत. हा, अगदी बरोबर.
मानला तर भावनेपासून मानला, हेलाच भावनेपासून हे देव आहे असं जाणला.
मांडला तर प्रसन्न होत. हा, अगदी मनापासून. हा.
देव काय कोणाला दिसला आहे?
नाहीच घे.
मग प्रयत्न करता परमेश्वर.
हा, प्रयत्नांती परमेश्वर.
होय, तुम्ही आता इथे कष्ट केलं, ह्यात यश दिलो.
यश देणार, बरोबर. नाही देणार की, प्रयत्न करणाऱ्याला देव नक्की यश देतोय.
हो, ह्याचा नेमच आहे देव,
हा.
नाहीतर काय आहे ते काही खरं नाही.
हम्म हम्म.
तर मंडळी, मी या आजोबांना इथं शेतात येऊन भेटलो, या झोपडीमध्ये बसलो. मला इथं बसून एकदम मस्त वाटलं आणि इथं सकाळचा गार वारा होता आणि त्या गार वाऱ्यामध्ये आमच्या गप्पा टप्पा बऱ्याच उशीर चालल्या होत्या. आणि सुख म्हणजे काय असतंय ते मला इथं या झोपडीत आल्यानंतर कळालं. आणि असं बराच उशीर आम्ही बसलो होतो आणि कधी वेळ गेला हे काय कळालंच नाही. आणि त्यांच्याशी गप्पा टप्पा करत अनेक गोष्टी जाणून घेतल्या आणि एक कळालं की कष्टाशिवाय फळ नाही आणि शेतकऱ्यानं शेतात राबत राहिलं तर भरपूर काय मिळू शकतंय आणि त्याला नोकरी करण्याची सुद्धा गरज नाही, असं या आजोबांचं म्हणणं आहे.
राबणाऱ्याला हो.
हां, राबणाऱ्याला, कष्ट करणाऱ्याला काही कमी पडत नाही, बरोबर ना?
होय. कमी कमी काहीच पडत नाही.
कमी काहीच पडत नाही.